नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव आहे सचिन आणि Basic Maths Marathi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघत आहोत गणित इयत्ता सहावी धडा तिसरा पूर्णांक संख्या आणि त्याचा Saravsanch 6. त्याच्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आल्यावर तुम्हाला लगेचच समजेल. चला तर बघू पहिला प्रश्न काय आहे, खालील संख्यांच्या विरुद्ध संख्या लिहा. विरुद्ध म्हणजे धन असतील तर ऋण, ऋण असतील तर धन. तर आता इथे सत्तेचाळीस दिसतोय तुम्हाला, तर सत्तेचाळीस का आहे, काही चिन्ह नाही म्हणजे धन असतो, तर त्याच्या विरुद्ध कोण असणार, ऋण, ऋण सत्तेचाळीस. इथे धन बावन्न केलं आहे म्हणजेच कोण असणार आहे, इथे ऋण बावन्न लिहावं लागेल. इथे ऋण तेहतीस लिहिलेलं आहे, तर इथे काय आपण धन तेहतीस लिहा लिहा किंवा चिन्ह लिहिलं नाही तरी तो धनच असतो. ऋण चौऱ्याऐंशी आहे तर चौऱ्याऐंशी, ऋण एकवीस आहे तर एकवीस, धन लिहा किंवा नसेल नाही लिहिलं तरी तो धनच असतो. सोळा आहे तो काय होणार आहे, ऋण सोळा होणार आहे. ऋण सव्वीस आहे तर काय होणार आहे, धन सव्वीस होणार आहे. आणि ऐंशी आहे तर काय होणार आहे, ऋण ऐंशी होणार आहे. अशा प्रकारे आपण Saravsanch 6 सोडवू शकतो. खालील संख्यांच्या विरुद्ध संख्या आपण लिहिल्या. धन्यवाद.